नमस्कार, मी जयेश गोडुंदे आणि तुम्ही पाहत आहात संवाद महाराष्ट्र न्यूज. आज आपण माहिती घेणार आहोत ती नवी मुंबईतील या ठिकाणी दोन विधानसभा मतदारसंघ येतात. या ठिकाणी ज्यांचं वर्चस्व राहिलं आहे ते ganeshnike यांची या ठिकाणी या विधानसभा निवडणुकीत अस्तित्वाची लढाई सुरू आहे का, आगामी विधानसभा निवडणुकीत ते काय निर्णय घेतात याकडे आता नवी मुंबईतील मतदारांचे लक्ष लागले आहे व याबद्दलच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनेलवर नियमित पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. एक बलाढ्य माजी मंत्री व ऐरोलीचे आमदार ganeshnike यांची ओळख म्हणजे navimumbai म्हणजे ganeshnike हे दोन समीकरण होते, परंतु मागील काही वर्षापासून त्यांची कोंडी झाल्याचे चित्र आता या ठिकाणी निर्माण झाले आहे. लोकसभेला sanjivnnike यांना तिकीट हवे होते, परंतु ते मिळाले नाही. ही जागा शिंदे गटाला गेली. एकेकाळी नवी मुंबईचे अनभिषिक्त सम्राट असलेले नाईक गेल्या काही वर्षात साईड लाईनला गेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सिडको आणि महापालिकेत असलेल्या वर्चस्वाला गेल्या काही वर्षात छेद गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. एकनाथ शिंदेकडून नाईक विरोधकांना बळ दिले जात असल्याची चर्चा आहे. आता ऐरोलीवर शिंदे गटाने सुद्धा दावा केला असल्याचे समजत आहे. नवी मुंबईत ganeshnike यांच्या मतदारसंघावरच शिवसेना शिंदे गटाने दावा केला आहे. लोकसभेला शिंदे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी ऐरोलीतून दिली, तसेच मतदारसंघात शिंदे गटाचे नगरसेवक जास्त निवडून आले होते असे सांगत शिंदे गटानं नाईकांच्या जागेवर दावा सांगितलाय. त्यामुळे भाजप आणि शिंदे गट यांच्यात नवी मुंबईत वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदे आणि ganeshnike यांच्या पारंपरिक वादाची किनार या वादाला असल्याचीही चर्चा आता नव्या मुंबईत सुरू आहे. नवी मुंबईतील भूखंडाच्या प्रश्नावरून तसेच ganeshnike यांनी अधिवेशनात जोरदार बॅटिंग केली होती व अप्रत्यक्षपणे त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरच निशाणा साधल्याची चर्चा त्यावेळी सुरू होती. नवी मुंबईतील कुरघोड्यांवरून नाईक अस्वस्थ असल्याचेही बोलले जात आहे. नवी मुंबईत दोन मतदारसंघ विभागले गेले आहेत, एक बेलापूर व ऐरोली. या ठिकाणी कोळी आगरी लोकांचे प्राबल्य मोठ्या प्रमाणात आहे. बेलापूर मतदारसंघाचे नेतृत्व सध्या विद्यमान आमदार मंदा म्हात्रे भाजप या करत आहेत व आमदार ganeshnike यांच्या त्या पारंपरिक प्रतिस्पर्धी म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे.
मंदा म्हात्रे यांनी लागोपाठ दोन वेळा या मतदारसंघात विजय मिळवून एकदा दोन हजार चौदाला दोन ganeshnike यांचा त्यांनी पराभव केला आणि दोन हजार एकोणीसला अशोक गावडे राष्ट्रवादी यांचा पराभव करत आपलं स्थान या मतदारसंघात मजबूत केले होते. ganeshnike यांचे सुपुत्र माजी आमदार संदीप नाईक यांनी ऐरोलीची जागा दोन हजार नऊ व दोन हजार चौदाला दोनदा राष्ट्रवादी काँग्रेसकडे असताना जिंकली होती आणि दोन हजार एकोणीसला ganeshnike या ठिकाणीच निवडणूक लढवत ही जागा भाजपसाठी जिंकली होती. म्हात्रे यांनी आर्थिक स्थिर म्हणून कोळी आगरी लोकांमध्ये आपलं मजबूत स्थान केलं आहे. राज्यात सत्ता आल्यानंतरही मंत्रिपदापासून दूर ठेवले गेल्याने नाईक दुखावले गेले असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत हातातोंडाशी आलेला व मुलाच्या उमेदवारीचा घास मुख्यमंत्र्यांनी ऐनवेळी हिरावून घेतला. सिडको, navimumbai महापालिका, एम I D C यासारख्या नाईकांच्या एकेकाळच्या सत्तास्थानावर सध्या मुख्यमंत्र्यांची सद्दी पाहायला मिळत आहे. महापालिकेतील कंत्राटी कामे, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, महत्त्वाचे निर्णय ठाण्यातून घेतले जात असल्याची चर्चा आता सुरू आहे. तसेच नाईक समर्थकांची अशा प्रकारचे तक्रार येत आहे. या अस्वस्थतेला विधिमंडळात वाट मोकळी करून देत नाईकांनी मुख्यमंत्र्यांच्या विभागावर टीकेची झोड उठवल्याने ठाणे जिल्ह्यातील राजकारणात नाईक विरुद्ध शिंदे हे चित्र पुन्हा ठसठशीतपणे पुढे आले आहे. विधानसभेत अस्तित्वाची लढाई सुरू आहे का असं आता वाटायला सुरुवात झाली आहे. कारण नवी मुंबईतील दोन्ही विधानसभा मतदारसंघात नाईक कुटुंबियांना उमेदवारी आता हवी आहे व यासाठीच नाईकांचा आग्रह आहे. यापूर्वी सलग दहा वर्ष स्वतः नाईक यांनी संदीप नाईक यांनी बेलापूर ऐरोली विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व केले आहे. मागील दहा वर्षात मात्र नाईकांना दुय्यम भूमिका घ्यावी लागली आहे. या काळात त्यांच्या विरोधकांची ताकद आणि संख्याही वाढली आहे. मुख्यमंत्र्यांच्या कृपेने नाईकांचे कडवे विरोधक आर्थिकदृष्ट्या आता बलशाली झाले आहेत व नाईकांचा एक कट्टर विरोधक तर महापालिकेतील दोनशे सत्तर कोटीहून अधिक कामे आपल्याकडे आहेत हे मोठ्या आविर्भावात सांगत असतात. व हीच परिस्थिती बदलायची असेल तर यंदाची विधानसभा निवडणूक नाईकांशी नाईकांसाठी करो या मरो या प्रकारचीच आहे. बेलापूर मतदारसंघात नाईकांचे सुपुत्र संदीप नाईक या दृष्टीनेच कामाला सुद्धा लागले आहेत. स्वपक्षाचा विरोध, उमेदवारी देताना भाजपचे नियम व घरच्या मैदानात वाढते विरोधक आणि मुख्यमंत्र्यांकडून कोंडी होत असल्याच्या भावनेमुळे अस्वस्थ असलेल्या नाईकांनी विधानसभेत दिलेला आवाज आगामी संघर्षाची नांदी मानली जात आहे.
नाईक आक्रमक का होत आहेत हे आता येणाऱ्या आपल्या काळातच समजणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आल्यामुळे मुंबई महानगर प्रदेशातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांचे समर्थक आणि निकटवर्तीयांचा मुक्त संचार सुरू झाला आहे व या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोक्याच्या पदा पदांवर पाठवण्यात येणारे अधिकारी, निर्णय प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या मोहऱ्यांचा या चालीहून ठाण्यातून ठरवल्या जात आहेत. navimumbai पालिकेवर एकोणीसशे पंच्याण्णव पासून नाईकांची सत्ता आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यापासून शिपायापर्यंत अनेकांनी नाईकांच्या कृपेने एकेकाळी अच्छे दिन अनुभवले आहेत. हे चित्र गेल्या पाच वर्षात पूर्णपणे पालटले आहे. आपल्या समर्थकांचाही साधी साधी कामे करून घेण्यासाठी देखील नाईकांना महापालिका मुख्यालयाचे जोडे आता या ठिकाणी झिजवावं लागतात. शहरातील आमदार मंदा म्हात्रे आणि नाईकांमध्ये विस्तवही जात नाही. मुख्यमंत्र्यांकडून मंदाताईंसाठी निधीची पोतडी खुल खुली करून दिली जाते व त्या म्हणतील ती कामे मुख्यमंत्री करतात. हे देखील नाईक समर्थकांच्या अस्वस्थतेचे मोठे कारण आहे. नवी मुंबईतील झोपडपट्टीचा मुद्दा हा सुद्धा कलीचा मुद्दा आहे. तसेच आता झालेल्या navimumbai महानगरपालिकेत चौदा गावांचा समावेश व त्यांच्या पुनर्विकासासाठी आवश्यक असलेल्या मोठा निधी व गणेश नाईक व त्यांच्या विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. या सर्व अडचणीमुळे गणेश नाईक महायुतीत यांना अडचण निर्माण होत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तसेच शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांच्या पक्षात जातात का व या संदर्भातच चाचपणी सुरू असल्याची चर्चा आता मतदारसंघात सुरू आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.